करून द्यायची. कोणी धक्काबुक्की करू नये, कोणी धक्का. तेजसजी तेजसजी ठाकरे साहेबांचं इथं आगमन झालेलं आहे, त्यांचंही शिवसेना शाखा क्रमांक एकशे चौपन्नच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत. तसेच आपले कार्यसम्राट खासदार अनिल भाऊ देसाई यांचंही हार्दिक स्वागत. तसेच मिलिंद नार्वेकर साहेब यांचंही हार्दिक.
मतदार आता नाकारतात, स्लम ठिकाणी ते जात आहेत स्वतः उमेदवार, त्यांना महिला पुरुष उभे करत नाहीयेत, म्हणूनच कुठेतरी त्यांना समजून आल्यानंतर ते आता कुठेतरी नवीन स्टंटबाजी करत आहेत. त्यांना स्वतःचा पराजय हा त्यांना दिसून आलेला आहे.
ठाकरे ब्रँड हा महाराष्ट्रात पुरा महाराष्ट्र देशात ठाकरेंचं नाव आहे आणि बाळासाहेब ठाकरेच्या नेतृत्वाखाली सर्व आम्ही सर्व मोठे झालो. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व आम्ही त्यांच्या विचारांच्या ऐकून आम्ही प्रेरित होऊन आम्ही शिवसेना आम्ही लहानपणापासून पाहिली आणि बघितली आणि शिवसेनेमध्ये शिवसैनिक म्हणून वावरलो आणि काम केलं.
दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये कसा समतोल होतोय?
होतोय. आम्ही मनसे सैनिक, शिवसैनिक, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसची आमची जी युतीच्या माध्यमातून आम्ही चांगल्यापैकी तिघांशी आमचे तालमेल चांगले जोडतात आणि आम्ही चांगला आम्हाला लोकांचा प्रतिसाद मिळतोय. एक एक तुम्हाला सांगायचं आहे की आता तर सन्मान सन् आम्हाला आत्ताच कळलं की सन्मान्य आमदार साहेबच्या माध्यमातून आता मधुमती चौकच्या बाजूला नारळ फोडण्यात आला. आता कुठे झोपले निवडणूक आयोग? आता त्यांना कळत नाही की आचारसंहिता आहे. मी तर मी आता थोड्याच वेळात पोलीस स्टेशनला जाणार आहे. आता कुठे गेले, कुठे आता का नाही कारवाई होत आहे? आणि म्हणजे यांची सरकार आहे म्हणून हे लोक नारळ फोडू शकतात, आता कारवाई का नाही होत आहे?
मी तुमच्या माध्यमातून ना आता आम्ही जाणार आहे पोलिसांना, बोलणार आहे की एफ आय आर घ्या करून की एक उमेदवार जो एक लोकप्रतिनिधी आहे, नगरसेवक आहे, हा, आणि तो आज उमेदवार म्हणून भाजप एक सेंट्रलची मोठी एक पार्टी आहे, त्यांच्या माध्यमातून तो उभा आहे, उभे आहेत ते, आणि त्यांनी एक आमदाराला येऊन येऊन नारळ फोडायचा, हे तुम्हाला योग्य वाटतं का? आ- आचारसंहिताचं भंग नाही आहे का आज?
त्यासाठी तुम्ही आता प्रयत्न करा की गुन्हा दाखल व्हा.
पुन्हा आता आम्ही आमच्या शाखा प्रमुखाला बोललो, तुम्ही आपण जाऊन तिथे एक अर्ज देऊन त्याचे फोटो प्रूफ करणार, प्रूफ प्रोड्यूस करणार आणि आम्ही बोलणार की याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावं. तुमच्या माध्यमातून आम्ही लोकांना हे सांगतोय की आता हे झोपेत जागे झाले का? तेरा वर्ष कुठे गेले होते? तेरा वर्ष यांना काम नाही दिसलं, लोकांची सेवा करायचं, लोकांची सेवा करायचं, जनतेची सेवा करायचं दिसलं नाही. आता जे झोपेत जागे झाले का शिवसेनेला चांगली प्रतिसाद भेटतो म्हणून तिन्ही पक्षांना, मनसे, शिवसेना आणि कॉ- राष्ट्रवादी काँग्रेस, आता हे आदरले, आता यांना नाराज सुचले.
चॅलेंज तर भरपूर आहे. तुम्ही बघितलं, तुम्ही स्वतः तुमच्या प्रसार माध्यमातून फिरू फिरताय. पहिली आमची त्यांच्याबरोबर युती होती, आता आमची युती फिसकटलेली आहे मागील पाच वर्षापासून. आणि गेल्या वेळी पण आम्ही टफ दिली होती, पण काही कारणास्तव आमच्या मराठीचं मताचं विभाजन झालं होतं. पण ह्यावेळी दोन्ही भाऊ एकत्र आल्यामुळे पूर्ण मराठी मतदारसंघ हा आमच्याबरोबर उतरेल आणि तो प्रामाणिकपणे उतरेल. या ठाकरे परिवाराला जिंकवल्याशिवाय हा चेंबूर सिंधी समाज, शिव सिंधी समाज असो, मुसलमान समाज असो, सगळे आमचे भाऊबंद आहेत आणि ते प्रामाणिकपणे आम्हाला मतदान करतील, आमच्या कार्याला मतदान करतील. उद्धव साहेबांनी जे कोरोना काळात काम केले त्या कामाला सलाम करून ते मदत करतील आणि तुम्हाला ग्वाही देतो. आज हे नकली नारळ फोडतायत. तेरा वर्षापासून कुठे झोपले होते? एक एक प्लेट दाखवा नगरसेवकाची. आमदाराच्या तरी आम्ही प्लेट दाखवतो, पण यांच्या प्लेट दाखवा. एक आज तुम्ही कॅम्पात बघता, इंदिरानगर घ्या, बॅरेक घ्या, हा ते फक्त पैशाचा खेळ करतात, पैशाचा सोंग करतात, पैशांनी मतं विकत घेतात, पण त्यांनी कोणती तरी गटराचं काम केलं ते तरी दाखवा. आम्ही यावेळी उद्धव साहेब, आज तेजस ठाकरे जे आले, आमचे कार्यसम्राट खासदार अनिल भाऊ देसाई आले, त्यांच्याबरोबर त्यांच्याबरोबर नार्वेकर साहेब होते, आमचे राजपूत साहेब होते, त्यांनी आम्हाला भरून आशीर्वाद दिलेला आहे. आणि तुम्ही बघता जनतेमध्ये किती उत्साह आहे, माझ्या कार्यकर्त्यांमध्ये किती उत्साह आहे आणि आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन प्रत्येक मतदाराला भेटतो आणि नक्कीच विजय आमचा असेल. सोळा तारीखला आमचा आमचाच गुलाल उधळेल हे आम्हाला आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. आणि तुम्हीच आमची ही जी जे आम्ही जिंकलेली जी आम्ही जो गुलाल उधळणार हे तुम्ही तुमच्या माध्यमातून जनतेला दाखवावं आणि त्याच्यानंतर जो आम्ही कामाचा तडाखा लावू ते तुम्हीच दाखवा जनतेला की साहेब तेरा साहेब तेरा वर्ष तुम्ही घरात बसून होतात, आज तुम्ही प्रत्येक अशोकनगर मधून तुम्हाला जिथे तुम्ही राहता तिथे तुमचा जनता तिरस्कार करते.
चव्हाण साहेब, काय सांगाल शिवसेना?
तुम्ही बघितलं किती उत्साह आहे लोकांमध्ये. माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे व आमचे तेजस साहेब ठाकरे हे दोघं आमचे नेते आले आणि आम्हाला त्यांनी चांगला भरभरून आशीर्वाद दिलाय. मला लोकांच्या लोकांचा कौल आत्ताच भेटलाय, मला साहेबांचा आशीर्वाद भेटलाय आणि तो लाभलाय. त्या त्याची एक मला शक्ती आली, त्या शक्तीचे शक्तीच्या माध्यमातून लोकांची जी शक्ती माझ्या पाठी आहे ते दिसून आली इथे आज की मी नक्की विजय आमचाच आहे.
समोर मार्ग मोकळा करून द्यायचा आहे साहेबांना. सर्वांना साहेबांनी खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत. करू नये, कोणी धक्काबुक्की करू नये. साहेबांना थोडासा आशीर्वाद सगळ्यांच्या मागे आहेत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब यांचा, तेजस ठाकरे साहेब आगे बढ़ो, तेजस ठाकरे साहेब आगे बढ़ो, सन्माननीय अनिल देसाई साहेबांचा, शेखर भाई आगे बढ़ो, शेखर भाई आगे बढ़ो. साहेब उद्धव साहेबांची निशाणी, तेजस साहेबांची निशाणी, आदित्य साहेब आगे बढ़ो, आदित्य साहेब आगे बढ़ो. शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचं आगमन झालेलं आहे. प्रभाग क्रमांक एकशे चोपन्न वतीने त्यांचं हार्दिक स्वागत. उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो. उद्धव साहेबांची निशाणी, उद्धव साहेबांची निशाणी, शेखर भाऊंची निशाणी, शेखर भाऊंची निशाणी, शेखर भाऊ आगे बढ़ो, शेखर भाऊ आगे बढ़ो. सन्माननीय पक्षप्रमुख यांचं आगमन झाले. शेखर भाऊंची निशाणी, शेखर भाऊ आगे बढ़ो, शेखर भाऊ आगे बढ़ो. सन्माननीय पक्षप्रमुख यांचं आगमन झाले.